तर निधी वाटपावरून आता खासदार Amol Kolhe ंनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. सासूसाठी भांडणं केली आणि शेवटी सासूच वाट्याला आली असा टोला कोल्हेंनी लगावलाय. महायुतीत काही आलबेल नाही असंही यावेळेस कोल्हे म्हणतात.
मध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाट्याला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.
तर निधी वाटपावरून आता खासदार Amol Kolhe ंनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. सासूसाठी भांडणं केली आणि शेवटी सासूच वाट्याला आली असा टोला कोल्हेंनी लगावलाय. महायुतीत काही आलबेल नाही असंही यावेळेस कोल्हे म्हणतात.
मध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाट्याला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.